नवरात्री हा केवळ देवीच्या उपासनेचा उत्सव नसून ग्रह नक्षत्रांची हालचाल, शक्तीचा बदल आणि ब्रह्मांडातील अदृश्य कंपनांचा खेळ यांचा एक अतिशय महत्त्वाचा टप्पा असतो. कुंभ राशीसाठी या नवरात्रीच्या समाप्तीनंतर एक अदृश्य पण अत्यंत शक्तिशाली वादळ तयार होत आहे. हे वादळ केवळ हवामानापुरते मर्यादित नसून मानसिक, आध्यात्मिक, कौटुंबिक आणि आर्थिक पातळीवर मोठे बदल घडवणारे ठरणार आहे. या वादळात 5 गुपित गोष्टी उघडकीस येणार असून त्या तुमच्या संपूर्ण आयुष्याचा प्रवाहच बदलू शकतात. चला तर पाहूयात हे ब्रह्मांड काय संकेत देत आहे. नवरात्रीनंतरचा ब्रह्मांडीय विस्फोट. नवरात्रीत देवी दुर्गेची शक्ती पृथ्वीवर प्रखरतेने उतरते. या काळात कुंभ राशीवर शनी, गुरु आणि राहू यांच्या सूक्ष्म पण तीव्र प्रभावांचा संगम होत आहे. नवरात्री संपताच ग्रहांचा हा संयोग जणू एखाद्या दडपलेल्या ऊर्जेला जागं करतो. हे वादळ केवळ समस्या नाही, तर सत्याचा उलगडा घडवणारी एक ब्रह्मांडीय प्रक्रिया आहे. नंबर 1 आहे घरातल्या व्यक्तींचे लपलेले चेहरे उघडकीस येणार. हा टप्पा तुमच्या वैयक्तिक आयुष्यातील सर्वात संवेदनशील असू शकतो. ज्या गोष्टी वर्षानुवर्षे लपवल्या गेल्या, जसे की मालमत्तेचे निर्णय, जुने वाद, न सांगितलेले आर्थिक व्यवहार, ते अचानक समोर येतील. काही नातेवाईक किंवा मित्र तुमच्याशी केवळ स्वार्थासाठी जोडले गेले होते ते कळू शकते. तुम्हाला ज्या लोकांवर संपूर्ण विश्वास होता त्यांच्याकडूनच धक्कादायक वर्तन होऊ शकते. या उघडकीमुळे सुरुवातीला राग, नैराश्य किंवा एकटेपणा जाणवू शकतो, पण हे सत्य तुम्हाला खरी साथ देणाऱ्यांची ओळख करून देईल. आता उपाय काय करायचे? शक्यतो कोणत्याही वादात उग्र प्रतिक्रिया देऊ नका. ध्यानधारणा व प्रार्थनेद्वारे मन स्थिर ठेवा. नंबर 2 आहे पैशाच्या खेळातील गुप्त हालचाली. आर्थिक बाबतीत ब्रह्मांड अचानक गुप्त दारे उघडणार आहे. नोकरी, व्यवसाय किंवा कुटुंबातील कुणी केलेली गुप्त गुंतवणूक किंवा लपवलेले उत्पन्न प्रकाशात येऊ शकते. हे सकारात्मक जुनी गुंतवणूक परत मिळणे किंवा नकारात्मक अनपेक्षित कर्जाची जबाबदारी दोन्ही असू शकते. काही कुंभ राशीच्या लोकांना सरकारी योजनांतून, वारसा हक्कातून किंवा जुन्या कर्जातून अनपेक्षित पैसे मिळू शकतात. चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवल्यास मोठी आर्थिक हानी होण्याची शक्यता आहे. आता उपाय काय करायचे? प्रत्येक करार, व्यवहार आणि कागदपत्रे नीट तपासून मगच निर्णय घ्या. काळ्या तिळाचे दान केल्याने शनीची कृपा लाभते. नंबर 3 आहे हृदयातील अनकथित भावना बाहेर पडतील. भावनिक जगातील वादळ सर्वात तीव्र जाणवेल. तुमच्या मनात दडवलेल्या भावना अचानक व्यक्त करण्याची वेळ येईल. तुम्ही स्वतःहून कोणाला मनातील गोष्टी सांगू शकता किंवा कोणी तुमच्यासमोर आपलं प्रेम व्यक्त करेल. आता उपाय काय करायचे? संभाषण करताना प्रामाणिकपणा आणि संयम हेच तुमचं सर्वात मोठं शस्त्र आहे. नंबर 4 आहे करिअरमध्ये अनपेक्षित निर्णय. कुंभ राशीकरांसाठी व्यावसायिक क्षेत्रात मोठे बदल जवळ येत आहेत. लपवलेली नोकरीची ऑफर, अनपेक्षित पदोन्नती किंवा उच्च पदावर जाण्याचा प्रस्ताव अचानक समोर येईल. कार्यक्षेत्रात आत्तापर्यंत गुप्त राहिलेली राजकारणाची खेळी समोर येऊ शकते. कोणी तुमच्या पाठीमागे केलेले डाव कळू शकतात. काहींसाठी ही वेळ जुनी नोकरी सोडून स्वतःचा व्यवसाय किंवा नवी दिशा निवडण्याची आहे.
आता उपाय काय करायचे? जोखीम घेण्यासाठी गुरुजनांचा सल्ला घ्या, पण भीतीमुळे योग्य संधी गमावू नका. नंबर 5 आहे आध्यात्मिक शक्तीचे जागरण. हे वादळ केवळ भौतिक नाही, ब्रह्मांड तुमचं आध्यात्मिक रूपांतर घडवणार आहे. स्वप्नात, ध्यानात किंवा अचानक भेटलेल्या साधूंमधून काही संदेश मिळू शकतात. हे संदेश तुमच्या भविष्यातील मोठ्या निर्णयांना दिशा देतील. मनातील जुने अपराध, पश्चाताप आणि नकारात्मकता हळूहळू विरघळेल. शनिदेव, देवी दुर्गेची शक्ती तुम्हाला अडचणींमधून मार्ग काढण्याची ताकद देईल. आता उपाय काय करायचे? दररोज संध्याकाळी ओम नमः शिवाय किंवा महालक्ष्मी मंत्र 11 वेळा जप करा. यामुळे मानसिक स्थैर्य आणि अंतर्मनाची स्पष्टता वाढेल. हे पाचही बदल सुरुवातीला भयावह वादळासारखे वाटतील, पण प्रत्यक्षात ते तुमच्या जीवनातील शुद्धीकरणाची प्रक्रिया आहे. जे नाते तुटतील ते फक्त तुमच्या प्रगतीला अडथळा आणणारे होते आणि जे सत्य उघड होईल ते तुम्हाला अधिक सामर्थ्यवान बनवेल. जे निर्णय घ्यावे लागतील ते तुमच्या भविष्याचा नवा मार्ग तयार करतील. ब्रह्मांड सांगतं, भयाच्या वादळातून बाहेर पडल्याशिवाय नव्या सूर्योदय दिसत नाही. जे उघड होत आहे ते तुमच्या आत्मप्रकाशाचा आरंभ आहे. वादळानंतरचा उजेड कुंभ राशीसाठी नवरात्रीनंतरची नवी पहाट. नवरात्रीनंतर उलगडणारे हे भयंकर वादळ जरी मानसिक, आर्थिक आणि आध्यात्मिक पातळीवर हादरे देणारे असले तरी त्यानंतर दिसणारा उजेड हा कुंभ राशीसाठी खऱ्या अर्थाने पुनर्जन्मासारखा आहे. हे फक्त एका प्रसंगाचं समाप्तीचं चिन्ह नाही, तर जीवनाच्या नव्या पर्वाची सुरुवात आहे. आता ब्रह्मांडाचा अंतिम संदेश. वादळानंतरची पहाट ही केवळ प्रकाशाची नव्हे तर पुनर्जन्माची निशाणी आहे. कुंभ राशीकरांनी आता मागे वळून पाहू नये. या उजेडात पाऊल टाकताना ब्रह्मांड स्वतः तुमच्या हातात हात घालून पुढे नेईल. नवरात्रीनंतरचे हे वादळ केवळ भौतिक बदल घडवण्यासाठी नव्हे तर तुमच्या आत्म्याचा नवा अध्याय घडवण्यासाठी आले आहे. कुंभ राशी ही नेहमीच ज्ञान, विज्ञान, प्रगती आणि मानवतेच्या उन्नतीशी जोडलेली असते. म्हणूनच ब्रह्मांड तुमच्यासाठी वेगळीच योजना आखत आहे, जी तुम्हाला आधी असंभव वाटणाऱ्या उंचीवर नेणारी आहे. आता उपाय काय करायचे? नंबर 1 आहे, नवरात्रीनंतर शनीला काळ्या तिळाचे दान करा. नंबर 2 आहे, प्रत्येक शुक्रवारी महालक्ष्मीची आरती करून घरात गोड नैवेद्य द्या. नंबर 3 आहे, रात्री झोपण्यापूर्वी गायत्री मंत्राचा 11 वेळा जप करा. वादळानंतरचा नवा जीवन प्रवास. हे संपूर्ण घटनाक्रम फक्त एखाद्या नाटकासारखा नाही, तर तुमच्या आत्म्याचा महाप्रवास आहे. वादळामुळे आलेली धक्कादायक सत्ये, आर्थिक बदल, नात्यांमधील उलथापालथ, करिअरमधील नवे निर्णय आणि आध्यात्मिक जागरण या सर्व गोष्टी मिळून तुमच्या जीवनाचा संपूर्ण नकाशा बदलणार आहे. ज्यांनी तुम्हाला दुखावलं त्यांना क्षमा करा, कारण त्यांच्यामुळेच तुम्ही अधिक मजबूत झाला आहात. ज्या संधी गमावल्या असे वाटत होतं त्या आता नव्या रूपात तुमच्या समोर येतील. जे स्वप्न दूर वाटत होती ते आता प्रत्यक्षात उतरवण्याची वेळ आली आहे. नवरात्रीनंतरचा उजेड तुम्हाला सांगतो, तुमची कहाणी इथपर्यंतच मर्यादित नाही. ब्रह्मांडाने तुमच्यासाठी अजूनही अनंत संधी तयार ठेवल्या आहेत. तुमचं मन मोकळं ठेवा, भीती मागे टाका आणि नव्या अध्यायाचं स्वागत करा.
कुंभ राशीच्या जातकांनो, तुम्ही केवळ बदल स्वीकारण्यासाठी नाही तर बदल घडवण्यासाठी जन्माला आला आहात. हे वादळ तुमची परीक्षा नाही तर तुमच्या तेजस्वी भविष्याकडे नेणारा दरवाजा आहे. या उजेडाकडे पाऊल टाका, कारण आता ब्रह्मांड स्वतः तुमच्या स्वप्नांचा सहप्रवासी बनला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.